नवीन वर्षाच्या शुभेच्छा प्रथमतः सर्वांना. आज एकवीरा नागरी सहकारी पतसंस्थेचा पंचवीसवा वर्धापन दिन, त्या औचित्याने घेतलेली श्री सत्यनारायणची पूजा, यासाठी उपस्थित असलेले सर्वांच्या विनंतीवरून एकवीरा पतसंस्थेचे चेअरमन माननीय नितीनजी आरते, व्हाईस चेअरमन राजूजी वनारसे, संतोष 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 शेठ फडतरे, नितीन पाटील आणि सर्व डायरेक्टर या ठिकाणी सर्व मी या या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले महाडच्या साहित्य क्षेत्रामध्ये ज्याचं नाव चळवळीमध्ये आघाडीने घेतलं जातं ते आमचे जन्मन सर, उपस्थित महिला वर्ग, उपस्थित तिन्ही एजंट, आमचे आदेश ज्वेलर आणि सर्व हितचिंतक यांना सर्वांना नमस्कार करतो. खरं तर तीन जानेवारी दोन हजार साली या पतसंस्थेची स्थापना झाली. ह्या थोडंसं एक मिनिट, ह्या ह्या टेप रेकॉर्डचं एक रहस्य सांगतो, तरी हा टेप रेकॉर्ड कसा काय होत गेला. तर तीन जानेवारी दोन हजार, वेळ साडेनऊ सकाळची, नितीन पाटील असे म्हणाले, अरे आपल्या पतपेढीचं काहीतरी उघडलं, काहीतरी आपल्याला नवीन वस्तू घेतली तर बरं होईल का रे, नवीन वस्तू घेतली तर. तर म्हटलं चालेल. मग आम्ही असे दोघंही पिंपळपारावरला राजा सेल्सकडे गेलो आणि हा पाच हजार रुपयाचा तेव्हा आम्ही टेप रेकॉर्ड घेतला. तीन जानेवारी दोन हजार ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस, ह्याला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली. याच्या मागचा की Anil Kamble, याच्यातून एक थोडासा मला मेसेज पण द्यायचा आहे, मेंटेनन्स आणि मेंटेन म्हणजे मग रिलेशन कसं मेंटेन करायचं, मेंटेनन्स कसा राखायचा, हे मला थोडंसं जरा याच्यातून जरा अधोरेखित करायचं आहे. आता मी सगळ्याच बाबतीत मेंटेनन्स, संपर्क, ह्या त्या सगळ्या गोष्टी, बोलण्या चालण्याच्या, आपल्या वागण्याच्या, मेंटेनन्स is very important. Ekvira पतसंस्थेची स्थापना करताना मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणजे सहज अशी आम्ही बसलो होतो नितीन आरती आणि त्यांच्या घरी, आणि त्या ठिकाणी आम्ही जरा असं आधी विसाव्याला पण आमची विसावा हॉटेलला ते तिथं पूर्वी फार हिरवळ होती आणि तिथं आमची चर्चा झाली होती आपण काहीतरी करूया आपलं. आणि आणि सगळ्या ते तेव्हा हिरवळचं फार मोठं हे होतं आणि मग हिरवळच्या आम्ही खूप कामामध्ये सहभागी असायचो, खूप खूप ग्राउंड लेवलला काम करायचो. पण आता गुलाबाचं फुल देखील आम्हाला कोणी तिथं वरती कधी कोणी बोलायला नाही, ही फॅक्ट आहे. हा मग अरे म्हणले आपण असंही करतो, एवढे सगळे असताना मग आपल्या एवढं सगळ्यांचं गुडविल आहे, तर मग आपण काहीतरी करू. मग आपण म्हणलं काहीतरी लोकांचं जी काही लोकांना मदत असते ना ती आपण करूया. पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट मित्र, पंचवीस वर्षाची अर्थ अर्थव्यवस्था आणि आताची अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था खूप बदल झालेला आहे. मधल्या काळामध्ये राजकीय बदल आहेत, सगळेच पॅरामीटरवर बदल झालेले आहेत. तर मग आम्ही म्हणले चला पतसंस्था स्थापन करूया. आमचे नितीन आरते तेव्हा आमचे मोरके होते, आजही मोरके आहेत ते. मग आपण करूया की त्यांचा आहे ना विश्वकर्मा नावाचा फोटो स्टुडिओ, हा अगदी गुडवेल असलेलं म्हणजे महाडमधलं ब्रँडेड दुकान. दुसरे आले Raju Vanarse, V Chandrakant tailor, bell bottom pant आणि बॉस्कीचा शर्ट आणि डबल नेटची पॅन्ट. नंतर मग आले आमचे Nana Phadtare, Navnath road lines, Navnath road lines नव्हते तेव्हा, नवनाथ रसवंती आणि मेडिकल स्टोअर. आणि नुकत्याच स्थापना झालेले आमचं श्री ऑटो, श्री ऑटो आपलं त्यावेळी नुकतंच चालू झालं होतं. आणि मग मारुतीच्या आम्ही ब्रँडेड मारुती, आम्ही तेव्हा सगळे नौके होतो, असे सगळे मंडळ आर के वडके मेटल स्टोअर हे असे आम्ही सगळे होतो. राजू देशमुख होते त्याच्यामध्ये, विवेक माने सरकार लोक होता आणि स्वतः Anil Kamble होतो मी.
मी नगरपालिकेत होतो. नगरपालिकेत असल्यामुळे लोकांचा विश्वास होता, ह्या नगरपालिका शासकीय सेवकात हे काहीतरी लोकांच्या ठेवी गोळा करतील आणि रात्रीत म्हणजे घोंगडी सकट पसार होतील, चादरी सकट, असं काही लोकांची भूमिका झाली नाही. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही नगरपालिका वगैरे असे छान लोकांना आम्ही मदत केली बघ, आणि काही त्यांच्याकडनं खाती गोळा पण केली. आणि आम्हाला मुख्य म्हणजे एक त्या काळामध्ये नेमकं मला शॉप इन्स्पेक्टर नावाचं प्र-, प-, मला पद माझं प्रमोशन झालं होतं, माझी बढती झाली होती. आणि त्या बढतीमुळे आई एकविराच्या कृपेने ह्या सगळ्या पे-, पिग्मी एजंटच्या बरोबर, अं, थोडे शॉप इन्स्पेक्टरचा धाक असतो. एखादी जरी नोटीस लावली ना तर त्याला चार फेऱ्या लावून मारायला लागतात कोर्टात, आलं, आलं का लक्षात? पण हे करण्यापेक्षा कुणाची अगदीच म्हणजे ऑफलाईन बोलण्यापेक्षा मी कोणाकडनं डाऊनलाईन पाकिटं घेतली नाहीत, मी एकविरासाठी खाता गोळा केली. हां, म्हणजे व्हेरी फ्रँकली स्पीकिंग, आलं लक्षात? म्हणजे मला काय पैसे खाता येत नव्हते किंवा मला पैसे आवडत नाहीत, या दोन्ही गोष्टी मला ना अव-, अवगत नाहीत असं नाही, पण ह्या दोन्ही गोष्टी मी टाळल्या. आणि पतसंस्थेच्या ह्या ह्याच्यामध्ये हे केलं, पण ह्याच्यामध्ये आमचा नितीन आरते, नाना पडते, राजीव अनारसे आणि नितीन पाटील. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये थोडासा आणखीन मी नगरपालिकेत, नितीन पाटील गॅरेजमध्ये, नितीन आरते समोर, आमचा तिघांचा सर्वसाधारण जास्त कट्टा म्हणजे एकत्रितपणा असा जास्त यायचा. सातत्याने आम्ही पतपेढीत बसणं, सातत्याने नवीन नवीन काहीतरी करणं. आणि आम्हाला त्या काळात एक आज स्वर्गीय म्हणजे आज आम्हाला एका व्यक्तीची नक्कीच नाव घ्यायला लागेल, सगळेच राजकीय पुढारी असतील, ते म्हणजे आमचे भाऊ, प्रिय भाऊंना मी नमस्कार करतो.
सावंत, प्रभाकर मोरे.
आज आमचे प्रभाकर मोरे हे तेव्हा आमदार होते, नंतर ते मंत्री झाले आणि त्यांनी पण आम्हाला खूप असं एक त्यांचा एक म्हणजे आम्ही त्यांची तो हे म्हणजे त्यांचे आम्ही समर्थक म्हणा किंवा पाठीराखे म्हणा, असा पण एक ह्या सगळ्या गोष्टी ह्या गोष्टीचा भयंकर उपयोग असतो.
प्रभाकर मोरे.
कारण ही सहकारी चळवळ आहे, ही ह्यामध्ये विश्वास संपादन करणं ही फार मोठी गरजेचं आहे. आणि आज पंचवीस वर्ष कुठे या पतसंस्थेला, अ, काही धक्का पोहोचलेला नाही. सगळे लोक निस्वार्थीपणे आम्ही आजपर्यंत आम्ही कुणालाही, अ, त्यांची मिटिंग भत्ता वगैरे ह्या काही गोष्टी घेतल्या नाहीत. कालांतरी ह्या पतसंस्थेची स्थापना झाली एका छोट्याशा रूममध्ये. एक दोन तीन मिनिटं चालेल ना?
हो हो, बोला बोला.
पतसंस्थेची स्थापना झाली ते ह्या नितीन पाटीलच्या घराच्या समोर जिथे आता पोटपड्यांचं दुकान आहे त्याच्या समोर पतसंस्थेची स्थापना झाली. एक आठ बाय दहाचा खोली असेल, वरचा छप्पर कधीही खाली पडू शकतं बरं का. अशा ह्याच्यामध्ये ती हे केली. खाली जमीन नाही, सारवलेली जमीन, तिथे रांगोळी वगैरे काढून आम्ही ती स्वच्छ केली. त्यावेळेचे आमच्या पतसंस्थेचे उद्-, उद्घाटन केलं स्वर्गीय विलास अण्णा वडके आणि आमचे विजय नानू तांबट ह्या दोघांनी त्या पतसंस्थेचा एक फीत कापून आम्ही आ-, आ-, दा-, दादा आरते, दादा आरते आमच्या कुटुंब आमच्यातला यातलाच एक भाग आहे म्हणा ते, पण दादा आरते देखील उपस्थित होते.
दादा आरती दादा आरती.
अक्षय खूप लहान होता त्या, त्यावेळी. आणि ह्या पतसंस्थेची स्थापना झाली. आम्ही असे टेबल खुर्ची, एक साधा टेबल लावून खुर्च्या टाकून हे बसलो. आणि डे वन पासून ह्या सगळ्या पतसंस्थेच्या कारभारामध्ये डे वन पासून जर का त्याचे साक्षीदार असतील तर ह्या दीक्षक करडे मॅडम, त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. वेल परफॉर्मन्स ह्या टेप रेकॉर्डसारखा.
Thank you.
हा, तर ह्या सर्व ह्याच्यामध्ये खूप सर्व लोकांनी आमचे पिग्मी जन्म, आमचे सगळे घरातलीच मंडळी होती. आमचा गणेश होता, आमच्या हा मयूर, मयूरने खूप छान सांगितलं. मयूर एक अतिशय एक उमदा एक आमच्या ह्या पतसंस्थेला भेटलेला एक एक हिरा होता असा म्हणायला लाग- लागेल.
आहे.
आहे आहे आहे.
तो खूप आहेच आणि तो त्याच्याकडे इतर पण ह्यांनी हे करा हे करावे, इतर लोकांनी पण त्याची हे करावी, आदर्श घ्यावा. कारण मित्रांनो एक गोष्ट सांगतो, काम करायला निघायला गेलो ना आपल्याला पैसे आणायचे लोकांकडनं, ह्या आता काही पैसे आणायचे लोकांना द्यायचे, थोडेसे आपल्याकडे ठेवून त्याची वृद्धी करायची. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो नक्कीच, समुद्रातले मासे कधीच संपत नाहीत. समुद्रातले मासे कधीच संपत नाहीत. महत्वाचं असतं की तुमचं जाळं किती महत्वाचं आहे, किती मजबूत आहे, तुमचं जाळं किती मजबूत आहे हे महत्वाचं आहे. समुद्रात मासे वाढत असतात, ते तुम्हाला खेचायचे असतात, घ्यायचे असतात, ते थोडेसे आपल्याला कस्टमर घ्यायचे असतात, थोडेसे आपल्याला पिग्मीचे लोक गोळा करायचे असतात. त्यामुळे असं म्हणू ना की की महाडला काहीतरी शिथिलता आले, मार्केटला शिथिलता आले, असं काय होत नसतं. अर्थव्यवस्था ही सतत ढवळत असते, सतत काही ना काहीतरी नवीन उभार असतं, काही ना काहीतरी हे होत असतं. आमचे दिनेश शिवदे सुद्धा आमच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कोल कोलॅटरल एक अपेरंटली ते खूप सह सहकार्य त्यांचं आम्हाला लाभलेलं आहे आणि खूप साऱ्या लोकांचा आम्हाला हातभार लागला. भरतशेठ गोगावलेंनी या ठिकाणी येऊन आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. सगळे राजकीय अण्णासाहेब सावंत त्यावेळी हा कार्यक्रम आला, त्यांचा देखील मी अगदी त्यांचं मी स्वर्गीय स्मरण करतो.
याचं उद्घाटनाच्या वेळेला आपण नाही हा.
उद्घाटनाला अण्णासाहेब सावंत त्यावेळी सगळ्यात पहिले आले. आम्हाला प्रश्न पडला अण्णांना आता बसवायचा प्रश्न, पण अण्णा एकदम नॉर्मल फॉर्मलमध्ये होते. आता माझे प्रेसिडेंट आहे, मी थथा झालो मला त्यांना बघून, पण अण्णा एकदम फॉर्मल नॉर्मल होते सगळे. ते आता अर्ध्यांचे पण त्यांचे संबंध असल्यामुळं ते लवकर आले होते.
हो, झालं झालं.
मला तो दिवस आठवतोय, ह्या पतसंस्थेच्या नवीन वास्तूमध्ये जेव्हा आम्ही आलो तो दिवस एक छानसा कार्यक्रम केला होता आम्ही.
भाषण चालू आहे, भाषण.
ह्या ह्या संदर्भात असे अनेक छोटे मोठे कार्यक्रम घेतलेले आहेत, छोटे मोठे उपक्रम राबवले आहेत. दिवाळीसारख्या प्र सणामध्ये वस्तू वाटप केलेलं आहे आम्ही, ती एकविरा सामाजिक संस्था अशी त्याला संलग्न ठेवून असं भरपूर काम केलं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतो. ह्या पतसंस्थेत असेल मी, नसेल मी, नसेल मी, असेल मी, नाही तुम्हाला नाही माहीत मला, परंतु ह्या पतसंस्थेला माझ्या त्रिवार शुभेच्छा आहेत. धन्यवाद.